Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे मी मस्तपैकी कुरकुरीत जे आहे अळूवड्या बनवले. आता अळूवड्या तुम्हाला प्रश्न पडेल की ह्या ह्या कशा चौकोनी दिसत आहे, तर मी गोल न करता अशा चौकोनी बनवल्या आणि कशा बनवल्या आहेत त्या बघूया. चला मग पटकन झटपट बघूया. तर आजचा आपला अळूवड्या बघूया आपण. तर इथे मी बाहेरनं म्हणजे कुंडीमध्येच गावावरनं आणलेलं. मग गेल्या वेळेस पण तुम्ही बघितलं असेल की मी हे जे अळूवड्यांचं आहे रोप ते मी गावावरनं आणलेलं होतं आणि त्याला छान पानं येतात. तर आता ते कुंडीमध्ये लावल्यामुळे पानं मोठी नाही आहेत आणि जास्त नाही आहेत, पण कामापुरतं येतात. म्हणजे पाच सहा पानं मला होऊन जातात तेवढं. तर गोल जो राऊंडमध्ये आपण म्हणजे गोल जे बनवतो त्याला खूप पानं लागतात, म्हणजे एक एक लहर लावावी लागते तेव्हा कुठे तो रोल बनतो. तर कमी पानांमध्ये अळूवडी कशी बनवायची आपण चला आता बघूया मस्तपैकी. तर इथे मी पा झाडाची पानं तोडलेली, तर चारच पानं निघाले झाडाची आणि त्याची देठ काढून घेतलेली आहेत आणि देठ काढून त्याला ना कापून घेतलेली आहेत मधून वगैरे. आणि नंतर लिंबू पिळायचं, म्हणजे खवखवत नाही. काही काही पानं खवखवतात, तर हे पान तर नाही खवखवत, तरी पण मी एक टेस्ट पुरतं त्याला लिंबू कापून छान लिंबूचा रस लावून पानांना पूर्ण बघू शकता तुम्ही कसं करते आहे तसं केलं. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठमध्ये मी जे आहे थोडंसं जिरं टा सॉरी ओवा टाकलेला आहे, तिखट टाकलेलं आहे, अद्रक लसूणची हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. आणि हे बघा अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट माझ्याकडे असते ती ती टाकलेली आहे, थोडंसं तीळ टाकलेली आहे, लिंबूचा रस टाकलेला आहे. लिंबू नसेल तर तुम्ही लिंबू खार पण टाकू शकता. आता माझ्याकडे मी चिंच पण नव्हती भिजत टाकलेली, तर चिंचेचं कोळं टाकला असता, थोडी साखर पण टाकलेली. आणि या प्रकारे आपण बॅटर भिजवून घ्यायचं आहे छान मग घट्ट घट्ट असं. आणि नंतर ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे मी एक जे कापलेली पानं होते ती खाली एक स ताटामध्ये पूर्ण पसरवून घेतली. एक एक पान असं म्हणजे पूर्ण पसरवायचं आहे ते आपल्याला. आणि त्याच्यावरती मग हा बेसनचा थर जो आहे हा पसरवून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण पसरवून घ्यायचा, छान थोडंसं असं थिक थिक लावायचं आहे, म्हणजे भिजतानाच बेसन थोडंसं घट्टसरच भिजायचं आहे आपल्याला, एकदम पातळ नाही करायचं. आता हा मी पूर्ण एक थर लावून घेतलेला आहे. तर याला बेसन भरपूर लागतं आणि म्हणजे पण याला वेळ कमी लागतो आणि त्याला पानं पण कमी असले तरी होऊन जाते आपली अळूवडी. त्यानंतर दुसरा जो थर आहे त्याला मी सुद्धा वरनं परत पान लावून घेणार आहे. आणि ही जी रेसिपी आहे मी विष्णूजींची बघितली होती, जे की त्यांचं चॅनल आहे. तर ते एक छान शेफ आहे. मला त्यांचं जे स्वयंपाक बनवायची पद्धत आहे खूप आवडते. तर बऱ्याचशा रेसिपी त्यांच्या बघते आणि ट्राय पण करते. तर हे त्यांनी त्यांच्या गुरुकडनं शिकलेली रेसिपी म्हणजे एक व्हिडिओ मी बघितलेला, गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी बोलवलं होतं त्यांना. तर मी सुद्धा मग नंतर गुरुपौर्णिमेनिमित्तच, गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी, हा नैवेद्यासाठीच मी अळूच्या पानांचा बेत केला होता. तर तुम्हाला दाखवते की कसं. तर मी दोन थर लावून घेतलेले आहे, पुन्हा वरनं बेसन पण लावून घेतलेलं आहे आणि आता स्टीम करून घ्यायचं आहे आपल्याला. मी खाली कढईत पायाने ठेवलेलं आहे. नंतर वरनं त ताट ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला करून घ्यायचं आहे. मध्ये चेक करून बघायचं झालं का नाही, चाकू वगैरे किंवा चमचा टूथपिक लावून, आणि चिपकलं तर कच्चं आहे आणि नाही चिपकलं तर छान आहे. अशा प्रकारे बघा आता तुम्ही की लहर लहर दिसत आहे की नाही पानांच्या, म्हणजे कमी पानांमध्ये पण छान अळूवड्या आपण बनवू शकतो. आणि तुम्ही बघताय ताट भरून वळ्या झालेल्या आहे आपल्या. तर ह्या मी आता छानपैकी कापून घेते अगदी स्क्वेअरमध्ये. तुम्ही जसा पाहिजे तसा आकार कापू शकता. आणि मी याला डीप फ्राय न करता शालो फ्रायच करणार आहे. तर मला नैवेद्य पण दाखवायचं होतं म्हणून मी म्हटलं चला विष्णुदींनी आपल्या गुरूंजवळून शिकलेली रेसिपी आहे तर मी सुद्धा गुरुपौर्णिमेलाच बनवूया. तर हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेचा आहे, यायला व्हिडिओ टाकायला उशीर झाला आहे मला. आणि तर बघा किती कुरकुरीत तळून घेतलेले आहे मी, अगदी मस्तपैकी तळून म्हणजे शालो फ्राय केलेली आहे. आणि इथे नैवेद्याचं ताट पण तयार आहे, डाळ भात शिरा बनवलेला गोडमध्ये आणि नंतर ह्या अळूवड्या. तर अशा प्रकारे एकदम कुरकुरीत अळूवड्या तयार होतात. तुम्ही पण करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे. आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटसुद्धा करा. चला भेटूया पुन्हा. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम.